Good morning. आज सकाळी सकाळीच आमचे गावदेवी मैदान, त्याच्या बाजूला छोटासा वार बनवले, त्या मोठी धामीन अडकली ती बघा. ते झाला होता. हे बघा धामीन साप. तुम्हाला कॅमेऱ्याने उलटा करून दाखवतो.
ही बघा मित्रांनो, धामीन साप, रॅट स्नॅक्स. ही बिनविषारी असते.
भरपूर मोठी आहे धामीन.
ही जाल्यामध्ये अडकलेली आहे, पण चावते ती.
इथे ही सिलेंडरची गाडी आहे, याला दिसला. इथं साप आहे, साप आहे, लवकर या पकडायला. तर आता सर्पमित्राला बोलवलंय, निशान. तो येतो आता 10 मिनिटात येईल. ते जाल्यामध्ये अडकले इथे. गावदेवी मैदानच्या पाठीमागेच झाडं आहे तिथं छोटीशी, त्याच्यामध्ये आले. बहुतेक उंदीर खाण्यासाठी आले असेल.
ते आता सुटण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणजे तोंड अडकले ते जाल्यात. हे तिला उंदीर उंदीर जास्त आवडतात ना, म्हणून त्यांना रॅट स्नेक्स नाव ठेवलेलं आहे. आपल्या इथे धामीन बोलतात. 10-12 फूटचं लांब होते ते. इथे भरपूर आहेत असे. हे मला वाटतं जवळजवळ 6-7 फूट असेल, एवढी मोठी आहे. असे 10-12 फूट पण असते मोठे एकदम. तर ही पण 6-7 फूट असेल. निघण्याचा प्रयत्न भरपूर करते, पण तोंड असं अडकलं आहे, जाला मजबूत आहे त्याला. आता सर्पमित्र आल्यावरच. हे बघा, गावदेवी मैदान, जुगाव, सेक्टर 11, वाशी. त्याच्या बाजूलाच हे छोटे छोटे गार्डन बनवले आहेत. तिथे असे भरपूर साप आढळतात. गेल्या वेळेला आम्ही कोबरा पकडलेला, आताच महिनाभर अगोदर. तिथे सिलेंडरच्या गाड्या उभ्या असतात. हा बघा, आला निशान सर्पमित्र, आता तो पकडेल. हा आमचा सर्पमित्र निशान. मागच्या वेळेला तुम्ही बघितला असेल, मी व्हिडिओ टाकलेली कोबरा सापाची, कसा पकडलेला. त्याने हे सापांबद्दल भरपूर अभ्यास केलेला आहे. कुठला साप विषारी, कुठला बिनविषारी, ते आम्हाला सांगतात. पण आता धामीन साप आहे, तो बिनविषारी आहे म्हणून तो बिंदास पकडतोय. असं विषारी असला तर आपल्याला भीती वाटते. तो पकडतो तरी भीती आपल्याला वाटते. आता बिनविषारी आहे म्हणून काय वाटत नाही.
त्याचा तोंड अडकलेला आहे जाल्यामध्ये, तो बघा. त्याला आपल्याला ब्लेड लागेल जाला फाडण्यासाठी आणि मग त्याची सुटका करू. सुटका करून त्याला नेणार ते गवली देवा फॉरेस्ट एरियामध्ये माफ्याला तिकडे डोंगराच्या कडेला सोडणार.
आता याला दिसली आणि फोन केला तेव्हा आला.
जाला लय मजबूत आहे, सुरीने पण कापणार, त्याला ब्लेडच लाग.
पकड अंगांच्या हातात, मग तो कारेल व्यवस्थित.
बघा, तिला पण समजतंय का मला वाचवण्यासाठी आल्यात, म्हणून ते हमला नाही करत, चावणार नाही ते.
आपण कधी घाबरतो? <laughs> ती नाही चावत आहे, पण भीती वाटतं ना, मोठी आहे ना, साईज जाम आहे ना तिची.
मोठीवाले चावते लय.
ही बघा, आता पकडलेले आहे.
अरे का गोचडी, गोचडी का? मारला असं नका. तेच होते ना.
बघू रे, त्याचेच आहेत.
प्रेमनाथ दादाची पण मनातली भीती जरा कमी झाली. पहिला घाबरत होता, आता बिंदास पकडते.
ती बारकी होती ना.
नाही.
तिचा कसा चेहरा बारीक असतं आपला, टाऊशीच आहे डोचकी घेरले तर मागशी निघतो तेव्हा भीती वाटतं मोठी.
दादा आता बिंदास झाला बघा. बघा कशी पकडली, पहिला घाबरत होता. प्रेमनाथ भोईर यांच्या अंगात आता हिंमत वाढलेली आहे सापा पकडायची. आता मला वाटतं पुढच्या वेळेला दिसला तर सर्पमित्राला बोलवायचंच नाही, तूच पकड एकटा. सापांना मारू नका, सापांना वाचवण्याचा प्रयत्न करा.
आहे अजून थोडीशी. कुठे नेशील हिला? घेऊन किती मोठी आहे बघू.
5.5-6 पर्यंत आहे.
आता कुठे घेऊन जाशील?
जाल आता अडकली ती म्हणून जरा कमजोर झाले, तिला आता पाणी देत आहे सर्पमित्र निशांत आणि साथीदार आहेत त्याचे आणि आमचे आता नवीन प्रेमनाथ भोईर. बघा कसे पाणी पितात. पाणी पिले का थोडी चालाक बनेल ते. थोडी कमजोरी आलेली आहे, जाल्यात अडकले सकाळपासनं त्याच्यामुळं. एकदम शांत आहे, नाहीतर अशी पळायला लागली तर 50 स्पीड पकडेल, एवढी फास्ट जाते पळून. आता एकदम शांत झाले जाळ्यात अडकले म्हणून. कुत्र्यांच्या अंगावर जशी गोचडी असते तसे सापांच्या पण असते ते बघा.
म्हणजे एवढं काढत बसलं.
नेजा कारून सोडशील कुठे?
फॉरेस्ट एरियामध्ये घनसोलीला.
घनसोली. ओके.
इकडे पण पकडलेला एकदा.
हा यानेच. चल. तर अशा प्रकारे सर्पमित्रांनी धामण पकडून नेलेले आहे. आणि इकडचा पत्ता म्हणजे गावदेवी मैदान, जुगाव, सेक्टर 11, वाशी.